Nasir electronics mobile shoppe computer furniture e bike भांडी सेंटर घेऊन आले डबल धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव मध्ये. आधार पे उधार ऑफर. बजाज फायनान्सच्या सुविधेसह झिरो टक्के व्याजदरामध्ये ई बाईकवरती L E D T V free, mobile खरेदीवरती home theatre free, L E D T व्हीवरती sofa set free, कोणत्याही फर्निचरवरती गॅस शेगडी फ्री, वॉशिंग मशीन, आटा चक्कीवरती मिक्सर फ्री. एक्सचेंज ऑफरमध्ये जुनी बाईक घेऊन या, नवीन बाईक घेऊन जा. जुना फ्रीज घेऊन या, नवीन फ्रीज घेऊन जा. जुने फर्निचर घेऊन या, नवे फर्निचर घेऊन जा व जुना मोबाईल घेऊन या, नवीन मोबाईल घेऊन जा. लकी ड्रॉद्वारे पन्नास अशी भरघोस बक्षीस जिंकण्याची सुवर्ण संधी. यामध्ये electric bike, L E D T V, washing machine यासह असंख्य बक्षीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
तासगावात आईचा मुलाकडून तलवारीने खून. तासगावातील इंदिरानगर झोपडपट्टी येथे दारू पिण्यासाठी पैसे दिले नाहीत या क्षुल्लक कारणावरून मुलाने जन्मदात्या आईचा तलवारीने वार करून खून केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणी आरोपी मुलाला पोलिसांनी अटक केली असून त्याला न्यायालयाने दोन दिवस पोलीस कोठडी दिली आहे. मृत महिलेचे नाव शांताबाई चरण पवार, वय वर्ष सत्तर, राहणार इंदिरानगर झोपडपट्टी तासगाव असे असून या प्रकरणी तिचा मोठा मुलगा उपकार्या चरण पवार यांनी आपल्या भावाविरुद्ध फिर्याद दिली आहे. आरोपीचे नाव जगनू उर्फ जगण्या चरण पवार, वयवर्ष पंचेचाळीस असे आहे. पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांनी दिलेल्या माहितीनुसार शांताबाई या इंदिरानगर येथे एकट्या राहत होत्या. त्यांचा मुलगा जगण्याला दारूचे व्यसन होते. मंगळवार चौदा ऑक्टोबर रोजी फिर्यादी पुण्याहून तासगावला आले होते. त्यांच्या पत्नी घरी नसल्याने आई शांताबाई यांच्याकडे राहत होते. बुधवार दिनांक पंधरा ऑक्टोबर रोजी रात्री साडेआठच्या सुमारास शांताबाई यांनी जेवण तयार केले होते. तेवढ्यात जगण्या पवार हातात तलवार घेऊन घरात आला आणि आईकडे दारू पिण्यासाठी पैसे मागू लागला. आईने आता जा, नंतर बघू असे सांगताच त्याने रागाच्या भरात तिच्या केसांना पकडून जमिनीवर पाडले आणि तलवारीने तिच्या पोटावर, कानाजवळ तसेच बरगडीखाली वार करून तिचा जागीच खून केला. फिर्यादी उपकार्या पवार हे अपंग असल्याने त्यांनी घराबाहेर येऊन इतरांना घटना सांगितली. पोलिसांना घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी अशोक भवड, पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ, पोलीस निरीक्षक दीपक पाटील, उपनिरीक्षक राजू अन्नछत्रे, विनय गोडसे व अन्य पोलीस कर्मचारी तात्काळ घटनास्थळी पोहोचले. पोलिसांनी आरोपी जगण्या पवारला ताब्यात घेतले असून गुरुवारी न्यायालयात हजर केले असता न्यायाधीशांनी त्याला दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. पुढील तपास उपनिरीक्षक राजू अन्नछत्रे करत आहेत.